आज मी तुम्हाला अशा प्रकारची भाजी बनवून दाखवणार आहे की ती भाजी खाल्ल्यानंतर तुम्ही मटणाच्या भाजीलासुद्धा विसरून जाल. फक्त मी ज्या पद्धतीने भाजी करते त्या पद्धतीनेच तुम्ही ती भाजी बनवा. तर आता बघा, आपण शेतातला अगदीच ताजा असा दुधी घेतलेला आहे. तर दुधी कधीही आणल्यानंतर तो पहिल्यांदा थोडा चाखून बघायचा, जर गोड वाटला चवीला तर तो आपण भाजीसाठी वापरायचा आहे आणि कडू जर लागला तर तो आपण भाजीसाठी वापरायचा नाही आहे. तर दुधी भोपळ्याला बऱ्याचशा गावांना असं वेगवेगळी नावं आहे, तर तुमच्याकडे दुधी भोपळ्याला काय बोलतात ते मला कमेंट करून सांगा. तर भाजी बनवण्यासाठी अगोदर मी दुधी भोपळ्याचे असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत आणि नंतर हा थोडा एक कांदा छोटासा असा कट करून घेते. कांदा कट केल्यानंतर त्याच्यामध्ये आपण आता वाटण वगैरे असं टाकणार आहेत, पण त्याच्यामध्ये एक वेगळा मसाला टाकणार आहे, तो टाकला तर भाजीची चव अजूनच अशी वाढते. तर बघा आता आपण भाजी कशा पद्धतीने बनवतो तो. तर आता इकडे आपण गॅसवर कुकर चांगला तापून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आता मी दोन पळ्या तेल टाकते. आणि बघा पहिल्यांदा मी त्याला लसणाची फोडणी दिलेली. लसूण टाकून झाल्यानंतर त्याच्यामध्ये हा बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे, अगदीच तो लालसर रंगावर परतून घ्यायचा आहे. नंतर त्याच्यामध्ये थोडा आपण कढीपत्ता टाकलेला आहे. आता मीठ टाकून घेते, हळद टाकली आणि आता बघा हा जो मसाला आहे हा टाकलेला हा चिकन मसाला आहे आणि नंतर हा लाल तिखट टाकलेला आहे. आता सर्व मसाले अगदी कांद्यामध्ये छान असे परतून घ्यायचे. नंतर आलं लसूण पेस्ट टाकायची थोडी आणि हे वाटण टाकायचे. तर वाटणाची रेसिपी मी तुमच्या चॅनल आपल्या टाकलेली आहे, तर ती तुम्ही नक्कीच बघा. आणि वाटण व्यवस्थित असं परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आता आपण टाकणार आहेत, काय टाकतोय बघा आता ही चण्याची भिजवलेली डाळ. चणा डाळ टाकली ना का ही दुधी भोपळ्याच्या भाजीला अशी वेगळी छानपैकी अशी चव येते आणि मटणाच्या भाजीपेक्षाही ती अगदी छान अशी लागते. तर आज माझ्या मुलीला दुधी भोपळ्याच्या भाजीबरोबर भाकरी खायची होती, तर एकीकडे मी भाकरीचं पीठ भिजून ठेवलेलं आहे आणि आता बघा डाळ परतवल्यानंतर त्याच्यामध्ये हे दुधी भोपळ्याचे छोटे छोटे कट करून केलेले पीस टाकते. आता भाजी छान अशी परतवून घ्यायची आहे आणि नेहमीप्रमाणे आपण भाजीवर झाकण ठेवायचे, जेणेकरून आपल्या भाजीला छान अशी तरी येईल. आता बघा वाफ घेतलेली आहे आणि आता याच्यामध्ये मी गरम केलेलं पाणी टाकून घेते आणि याला चांगल्या सात आठ शिट्ट्या अशा येऊन द्यायच्या आहेत, कारण चणा डाळ शिजायला थोडा वेळ लागतो. आता बघा आपल्या शिट्ट्या आता होत आहेत, तोपर्यंत माझ्याकडे भाकरी अगदीच तयार झालेल्या. आणि बघा आता आपली दुधी भोपळ्याची भाजी कशी छानपैकी शिजलेली. आता ही बघा का छान कलर देखील तिला असा छान असा आलेला आहे. आता आपण ही भाजी भाकरी आणि मिरगुंड्यासोबत खाणार आहेत. चला तर मग दुधी भोपळ्याची भाजी खायला.